सर्व कपडे वाळत घातले तारेवरती, दोरीवरती. भयंकर कडक उन्हाळा लागलेला आहे आता, खूप ऊन लागतंय वरती टेरेसवरती.
गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता सकाळी सकाळी पूजाचा टिफिन बनवते आणि आज टिफिनसाठी पूजाला बटाट्याच्या चकत्या, चकल्या म्हणते मी, पण बऱ्याच ताई मला बोलल्या की आम्ही चकत्या बोलतो, त्यामुळे मी पण चकत्या बोलते. तेलामध्ये ना जिरं, मोहरी, लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर टाकली आणि त्यामध्ये बटाट्याच्या चकत्या टाकलेल्या आहे. चकत्या मी विळीनेच कापून घेतलेल्या आहे, साल वगैरे काही काढली नाही बटाट्याची. आता मसाल्यात छान अशा परतून घेतल्या. त्यानंतर यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ टाकलं. अगदी सिंपल पद्धतीमध्ये ह्या बटाट्याच्या चकत्यांची भाजी बनते. तर आता यामध्ये ना हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून टाकायची. पाणी न टाकताच पाच ते सात मिनटं मंद आचेवरती याला वाफ द्यायची आहे आणि भाजी शिजू द्यायची. आणि दुसऱ्या शेगडीवरती आता कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये पण भाजी बनवते. ही भाजी पण तुम्हाला पहिल्यांदा शेअर करते मी. तेलामध्ये जिरं मोहऱ्याची फोडणी दिलेली आहे, कढीपत्ता नाही आहे, अख्खा लसूण टाकला थोडासा, अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर टाकली आणि यामध्ये एक वांगी आणि बटाटे ना कापून टाकलेली आहे. वांगी बटाट्याची भाजी बनवते, स्वच्छ धुवून घेतली पाण्यामधून आणि ही मिक्स भाजी ना खूप भारी लागते. आता वांगी बटाटे मसाल्यामध्ये ना परतवून घेते आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं. आता गरम पाणी तर नाही केलं मी, शक्यतो गरमच पाणी टाकायचं, पण आता मी गारच टाकते. वांगी बटाटे पूर्ण पाण्यामध्ये बुडतील एवढं पाणी मी यामध्ये टाकलं आहे.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता सकाळी सकाळी पूजाचा टिफिन झाला, ती गेली हॉस्पिटलला. त्यानंतर मग आता आमचा स्वयंपाक करते. मिस्टर पण सकाळी सकाळी लवकर मळ्यात गेले. राहुल कम्प्युटरवर बसलेला आहे, त्याचं काम करतोय. दूध तापत ठेवलेलं आहे आणि आज जरा थोडंसं बरं वाटत नाहीये, कारण तुम्हाला माहिती आहे सर्दी झाल्यानंतर डोकं असं जड होतं, नाक जाम होतं, <laughs> तर अशी काही माझी परिस्थिती आहे. त्यामुळे थोडंसं रात्री पण बरं वाटत नव्हतं. रात्री मी अंशूचा बर्थडे झाला ना, घरी आल्यानंतर लगेच झोपून घेतलं, व्हिडिओ एडिटिंग केलंच नाही. सकाळी उठून मग मी पूजा गेल्यानंतर व्हिडिओ एडिट केला, त्यामुळे तुम्हाला कालचा व्हिडिओ उशिरा आलेला आहे. तर चला आता मस्त वांगे बटाट्याची भाजी बनवते इथे. खूप दिवसांनी तुम्हाला वांगे बटाट्याची मिक्स भाजी मी शेअर केली ना. तर आता यामध्ये ना तिळाचा कूट, शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे मी आणि भाजी शिजल्यानंतर मग ही भाजी भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतो. तर अशी भाजी आम्हाला खूप आवडते. तर चला दूध पण तापत ठेवलेलं आहे, इथे दोन लिटर दूध तापत ठेवलेलं आहे.
पनीर करायचं आहे ना घरी, तर गाईचंच दूध येते, रोजचं रतीब लावलेलं आहे मी. तर म्हटलं चला पनीर घरीच बनवू. रात्री पनीरच खाल्ला आम्ही, पण पनीर मला लागतं, कशालाही लागतं रेसिपीसाठी वगैरे, तर मग मी घरात बनवून ठेवते. तर तापत आलेलं आहे दूध, दूध तापतंय ना उतू जाऊ नये म्हणून इथेच लक्ष देते आणि तुमच्याशी बोलते पण आहे, दोन्ही बाजूला लक्ष आहे माझं.
वांगी बटाट्याच्या भाजीला आता उकळी आलेली होती, यामध्ये आता थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर टाकली. त्यानंतर आता यामध्ये वाटण टाकायचे. तर मी आधी ना तव्यावरती थोडेसे तीळ भाजून घेतलेले होते आणि थंड होऊ दिले. शेंगदाणे पण भाजून घेतलेले मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले. त्यानंतर तीळ आणि शेंगदाण्याचा आहे ना असा कूट करून घेणार आहे. खूप जास्त बारीक पण नाही केला आणि खूप जाड पण नाही ठेवला. अशा पद्धतीमध्ये म्हणजे शेंगदाणे आणि तिळाचं तेल निघालं नाही पाहिजे अशा पद्धतीमध्ये कूट करून घेतला आणि कढईमध्ये भाजीमध्ये टाकला. आता भाजी ना थोडा वेळ शिजू देणार आहे. वांगा आणि बटाटा शिजल्यानंतर शेगडी बंद करून टाकायची. तर हे बघा पाच ते सात मिनिटांनंतर भाजी छान अशी मस्त शिजली आहे. स्वयंपाक झाल्या झाल्या लगेच जेवण करून घेतलं आणि त्यानंतर आता कपडे धुवायला बाहेर आलेली आहे. तुम्हाला खूप दिवसांनी मी कपडे धुण्याचा व्हिडिओ शेअर करते. तर मी इथे ना मोठा दगड ठेवलेला आहे ओट्यावरती आणि दगडावरतीच कपडे घासून धुवून घेत असते. स्वयंपाक करण्याच्या आधीच मी एक दीड तास कपडे डिटर्जंटमध्ये बुडवून ठेवते, त्यामुळे कपडे ना पटकन निघतात. ओट्यावरती सावलीच असते त्यामुळे काही वाटत नाही, ऊन लागत नाही एवढं कपडे धुताना. सर्व काही कपडे आता इथे चेअरवरती ठेवलेले धुवून, काही दोरीवर ठेवले. आता सर्व कपडे माझे इथे धुवून झालेले आहे. कपडे बादलीमध्ये भरून आता हे सर्व काही टेरेसवरती सुकायला टाकणार आहे. दुपारची वेळ झालेली होती त्यामुळे टेरेसवरती खूप ऊन होतं. सध्या आता उन्हाळा चालू झाला आहे, जिकडे तिकडे वाळवणीच्या पदार्थांना पण सुरुवात झालेली आहे. मी पण मागच्या वर्षी भरपूर वाळवणीचे पदार्थ व्लॉग चॅनेलवरती टाकलेले आहे, पण यावर्षी मला पुन्हा करायचे आहे. तर हे सर्व काही पदार्थ तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. माझे मागच्या वर्षीचे बरेच व्हिडिओ आता पण बघताय आणि मला कमेंट येत आहे की ऑर्डर घेता का, पण सध्या मला काही ऑर्डर घ्यायला वेळ नाही आहे. पण तुमच्यासाठी मी पुन्हा छान छान असे मस्त सर्व काही वाळवणीचे पदार्थ दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. लवकरच आपण सुरुवात करू त्या पदार्थांना. तर चला आता इथे दोरीवरती सर्व काही कपडे मी वाळत टाकले आणि कपड्यांना ना चिमटे पण लावले.
सर्व कपडे वाळत घातले तारेवरती दोरीवरती. भयंकर कडक उन्हाळा लागलेला आहे आता, खूप ऊन लागतंय वरती टेरेसवरती. चला झाले कपडे एकदाचे टाकून, आता वाळतील. आता चला खाली.
काल अंशूचा बड्डे झाला, त्याबद्दल तुम्ही सर्वांनी तिला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिला, त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.
आता खाली आले, मिस्टर पण खाली बसलेले होते हॉलमध्ये टी व्ही बघताय. आणि हे नवीन पान माझ्या झाडाला आलेलं आहे. झाडाला मी रोज पाणी नाही टाकत, पण दोन तीन दिवसातून आहे ना मला जेव्हा वाटेल ना तेव्हा मी पाणी टाकते. खूप जास्त पाण्यामुळे पण झाडे ना आपोआप पिवळी होतात. मनी प्लांट पण इथे मी खिडकीमध्येच ठेवलं. खिडकीतून कधी कधी ना तिथे ऊन पण पडतं, त्यामुळे मग उन्हात ठेवायची गरज भासत नाही मला. आता मला सर्व काही खरकटी भांडी घासायची होती, त्यामुळे मी सर्व भाज्या ज्या होत्या ना कढईमध्ये, भात होता पातेल्यामध्ये, ते सर्व काही काढून घेतलं आणि सर्व काही आता हा पसारा आवरते. तर ही माझी सर्व काही दुपारची रुटीन कामाची डेली रुटीनची माझी रोजचीच असते. तीच तीच कामं मी रोज करते, पण तुम्हाला आज शेअर करते मी काय काय करते दुपारच्या वेळेस. तर हे बघा, सर्व काही माझी इथे टेबलवरच्या पसाऱ्याची आवरसावर चालू आहे. बऱ्याच ताईंना माझा किचन आवडतो, पण आपण आपला किचन कसा स्वच्छ ठेवावा त्यासाठी काय काय मी करते हे सर्व काही आज व्हिडिओमधून तुम्हाला दाखवते. तर इथला टेबल आहे ना रोजच स्वच्छ करावा लागतो, तर ओल्या कपड्यानेच मी सर्व काही असं पुसून घेते. मिक्सर पण थोडाफार पुसून घेते. मिक्सर, फ्रीज अशा काही वस्तू असतात ना, तर त्या मी आठवड्यातून एकदा किंवा दहा बारा दिवसातून एकदा आहे ना डीप क्लिनिंग करून घेत असते, नाहीतर रोज एक कपडा मारून घेते. तर आता टेबल तर स्वच्छ करून झालेला आहे. भांड्यांच्या जाळीमध्ये काही भांडी लावायची बाकी होती ती पण लावून देते, कारण बरीच खरकटी भांडी साचलेली आहे किचन ओट्यावरती. तर जाळी रिकामी करून घेते भांडे ठेवायला. व्हिडिओ मी थोडा स्पीडमध्येच ठेवलेला आहे, कारण एवढं सर्व काम दाखवताना व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. त्यामुळे आता सर्व काही बेसिंगमध्ये ना खरकटी भांडे ठेवलेली होती, सर्व खरकटं बाजूला काढून घेतलं. किचन ओट्यावरतीच मी सर्व काही भांडी काढून घेते आणि घासलेली भांडी नंतर बेसिंगमध्ये टाकते. भांडी भरपूर दिसत आहे, कारण सकाळी पूजाचा टिफिन असतो, चहा पाणी, त्यानंतर आमचा स्वयंपाक, त्यामुळे बरीच भांडी निघतात. तर सर्व काही भांडी घासून घेतली. किचन ओटा आता क्लीन करून घेते. तेलाचं भांडं स्वच्छ कापडाने पुसून ठेवलं आणि किचन ओट्याला पण आता एक ओला कपडा मारून घेते. माझ्या किचनमध्ये टोटल तीन खिडक्या आहेत. दोन खिडक्या किचन ओट्याजवळ आहे आणि एक खिडकी देवघराकडे. तर त्यामुळे काय होतं, घरामध्ये ना हवा खेळती असते, उजेड भरपूर येतो. त्याचबरोबर दरवाजा पण आहे पूर्वेला, त्यामुळे किचनमध्ये ना अंधार अजिबात नसतो. पण ह्या दोन खिडक्यांमधून कधी कधी धूळ येते, त्यामुळे रोजच्या रोज त्या खिडक्या मला स्वच्छ कराव्याच लागतात. आता जी घासलेली भांडी होती ना ती सर्व काही बाजूच्या किचन ओट्यावरती ठेवलेली आहे आणि इकडची साईड आता सर्व काही स्वच्छ घासून घेणार आहे. तर वरची खिडकी पण मी स्वच्छ साफ करून घेतली. गॅसची शेगडी पण आता घासून घेते. तसं तर गॅसची शेगडी मी रोज काही घासत नाही, पण दोन तीन दिवसातून एकदा घासूनच घेते. सर्व काही नळं वगैरे घासून स्वच्छ धुवून घेते. आता ही रोजचीच कामं. सर्व किचन ओटा इथे मी आता घासून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता पूर्ण कोरडा क्लीन करून घेणार आहे. किचन ओट्यावरचं पाणी ना या छोट्याशा वायफरने पटकन निघून जातं आणि किचन ओटा पण पटकन कोरडा होतो. त्यामुळे हे वायफर मला खूप आवडतं. वायफरच्या साहाय्याने आता किचन ओटा पटकन क्लीन करून घेतला. त्यानंतर शेगडीच्या मागे जी टाईल्स असते ना, स्वयंपाक करताना भाजीला फोडणी देताना त्यावरती बरंच तेल मसाले उडालेलं असतं, तर ते पण रोजच्या रोज आहे ना साफ करावं लागतं. ओल्या कपड्याने पुसून घेते कधी कधी, नाही तर आता मी घासणीने घासून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि शेगडीच्या वरती जी खिडकी आहे ना, जिथे मी चूल ठेवलेली छोटीशी माझी, तिथे पण बरीच धूळ येत असते हवेने, तर ती पण स्वच्छ करून घेतली. शेगडी पण आता सुक्या नॅपकिनने पुसून घेतली, कोरडी करून घेतली, नाहीतर मग पाण्याचे डाग आहे ना त्यावरती दिसतात, तर ते विचित्र वाटतं. आता सर्व काही किचन ओटा माझा क्लीन करून झालेला होता. आता फ्रीज बाकी होतं, तर फ्रीजला पण आहे ना रोज एक कपडा मारावाच लागतो, त्यामुळे त्यावर पण थोडीफार धूळ आहे ना जमा होत असते. आता शेवट नंबरची ही रॅक आहे ना किचन ओट्याकडची, तर ही तर रोजच स्वच्छ करावी लागते. तिथे काही मी चिनी मातीच्या मिठाच्या बरण्या ठेवलेल्या असतात, तर इथे आहे ना थोडीफार धूळ दिसते तुम्हाला बघा, तर ही ना रोज स्वच्छ करावी लागते. आणि आता हे सर्व काही बरण्या आहे ना कपड्याने पुसून तिथे ठेवून देते, तर ह्या मला रोजच लागतात, त्यामुळे त्याला बरेच हात लागले जातात. आता राहिला फ्रीज, तर ही कॉलिनची बॉटल आणलेली होती, तर आता मी तीच वापरते फ्रीज पुसण्यासाठी. तर स्वच्छ निघतो फ्रीज, एकदम क्लीन होतो आणि चमकतो, नव्यासारखा दिसतो. खालचे जे फर्निचरचे मी दरवाजे केलेले ना किचन ओट्याला, ते पण मी याने स्वच्छ करते आता. तर हे बघा, थोडंसं स्प्रे मारल्यानंतर एका सुक्या कापडाने नॅपकिननेच मी आता हे सर्व स्वच्छ करून घेते. तर कपडा जो आपण पुसण्यासाठी वापरतो ना तो पण स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी आधी, त्यानंतरच हे सर्व काही क्लीन करून घेतलं. तर एकदम माझा फ्रीज असा मस्त चमकतोय, नव्यासारखाच दिसतोय ना. तर चला आता बाहेरून सर्व काही स्वच्छ पुसून घेतलं. त्यानंतर किचन ओट्याखाली जे फर्निचर केलेलं आहे ते पण आता कॉलिनने स्वच्छ करून घेणार आहे. पहिले मी पाण्याने करायची पण ते व्यवस्थित दिसत नव्हतं, त्यावरती बरेच डाग असायचे पाण्याचे, पण आता कॉलिनने स्वच्छ करते ना तर ते एकदम मस्त असं नव्यासारखं दिसतं. आता माझी सर्व काही किचनची साफसफाई झालेली होती. फ्रीज आणि फर्निचर पुसल्यानंतर नॅपकिन लगेच मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि कडक पिळून आता इथेच किचन ओट्याला मी कडप्पी लावलेले आहे ना त्यावरती सुकायला टाकणार आहे, म्हणजे तो व्यवस्थित सुकून जातो आणि पुन्हा आपल्याला यूज करायला आहे ना बरा पडतो. तर या ठिकाणीच ठेवला आहे मी. आणि फायनली माझं सर्व काही किचन आहे ना आवरून झालेलं आहे. हे सर्व काम माझं रोजचं डेली रुटीनचंच असतं, जे मला स्वयंपाक झाल्यानंतर आवरावंच लागतं. पूर्ण किचन आता एकदम क्लीन करून झालेला होता.
सर्व कामं आवरल्यानंतर एक दीड तास मी आराम करते. आराम करता करता तुमच्या सर्वांच्या कमेंट्सला रिप्लाय देते. त्यानंतर मग चारच्या पुढे पुन्हा माझी कामांची सुरुवात होते. तर इथं मी ना भरपूर सारा लसूण सोलून घेतला, कारण लसूण आहे ना संपलेला होता आणि मला लसूण खूप लागतो भाजीला, त्यामुळे मग आता लसूण सोलून घेतला आणि काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवला. तर ही बॉटल मी फ्रीजमध्येच ठेवते. आणि हा लसूण माझा घरचाच आहे, शेतातला गावठी लसूण आहे. तर मी आलं लसणाची पण पेस्ट करून ठेवलेली फ्रीजमध्ये, कारण कधी कधी सकाळी सकाळी ना काही गडबड असते, एवढा वेळ नसतो, त्यामुळे मग मी आधीच तयारी करून ठेवते ही सर्व. आता शेगडीवरती ना मस्त माझ्यासाठी इथे कॉफी बनवते.
हाय सर्वांना गुड इव्हिनिंग. तर आता ना संध्याकाळचे सहा वाजले आणि मस्त इथे माझ्यासाठी कॉफी बनवली आहे, कारण मला आहे ना सर्दी झालेली आहे, एक नाकपुडी माझी जाम बंद झालेली आहे. तर आता संध्याकाळी मी ना विक्सची टूब आणलेली आहे, त्याची वाफ घेणार आहे. रात्री पण घेतली होती, त्यामुळे थोडं बरं वाटतंय, पण थोडा आवाज पण माझा चेंज झालेला आहे. तर म्हणून म्हटलं आता थोडंफार कॉफी किंवा चहा वगैरे काहीतरी घेते. तर माझ्यासाठी कॉफीच बनवली आणि राहुलसाठी आणि राहुलच्या पप्पांसाठी चहा बनवायचा आहे. मस्त कडक कडक कॉफी घेते आणि परत संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी वगैरे करायची आहे. आता चहा ठेवते मी. चला आता हॉलमध्ये बसून कॉफी घेते आणि इथेच व्हिडिओची एंडिंग पण करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.